मी सचिन तेलमोरे, रिपब्लिकन सेना अमरावती अ, महानगर अध्यक्ष, अमरावती कामगार अध्यक्ष. सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष रिपब्लिकन सेना, यांचा मोठा आज अमरावती जिल्ह्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात अ, कार्यक्रम आहे. त्याच निमित्त त्यांचा आज अ, अ, संवाद दौरा व सत्कार समारंभ मोठ्या प्रमाणात घेतलेल्या घेतला गेला आहे. त्याचप्रकारे ह्या विविध कार्यक्रम इथे घेण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने आज ह्या अमरावती जिल्ह्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात अ, साहेबांचा सत्कार आणि त्यानंतर साहेबांचं स्वागत मोठ्या जंगी याच्यात होणार आहे. हा तो पॅसेज आहे. हे जे आहे अमरावती जिल्ह्याचं भीमटेकडी परिसर आहे. या परिसरामध्ये अ, इथे भव्य दिव्य असा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. या पुतळ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथे मोठ्या प्रमाणात एक स्टेज होणार आहे. या स्टेजमध्ये अ, कार्यक्रम जो आहे इथे भरपूर मोठ्या प्रमाणात अ, गर्दी होणार आहे. अ, अशा पद्धतीचा हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम या परिसरात होणार आहे. जर तुम्ही इथे मागे वळून पाहता तर इथे मागे एक भीमटेकडी आहे. हे आपल्या अमरावती जिल्ह्यातली प्रसिद्ध भीमटेकडी, जिथे सगळे अ, नतमस्तक होण्यासाठी बुद्धांना येतात. तर अ, या पद्धतीचा जो कार्यक्रम आहे तर ह्या इथे संध्याकाळी सहा वाजता हा कार्यक्रम इथे सुरुवात होणार आहे. अ, त्या तर माझं सगळ्यांना अमरावतीकरांना विनंती आहे की या अ, संवाद सत सत संस्क अ, सत्कार आणि त्याचप्रमाणे अ, इथले जो म, कार्यकर्त्यांचा सत्कार होणार आहे तर आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहा अशी माझी तमाम अमरावती जिल्ह्यातल्या अ, कार्यकर्त्यांना, अ, स- बांधवांना, बौद्ध उपासक उपासिकांना नम्राची विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहा. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.